शी बाई, माझा नवरा ना माझं ऐकतच नाही. माझा भाऊ किंवा मग माझा मित्र असेल किंवा माझा बॉयफ्रेंड सतत ना त्याच्या मित्रांमध्येच असतो. माझा नवरा माझ्या बाजूने कधीही बोलत नाही. नुसतं आपलं ते काम काम काम. जरा सुद्धा इमोशनल अटॅचमेंट नाही, जरा सुद्धा emotional bonding नाही. बाप रे, अशा आपण किती तक्रारी करत असतो. फक्त तुम्हीच नाही तर मी सुद्धा बऱ्याचशा तक्रारी केलेल्या आहेत. पण आता मला याची जाणीव झालेली आहे की पुरुषांना सुद्धा समजून घेतलं पाहिजे. मग आपल्या आयुष्यातल्या पुरुषांना समजून घेण्यासाठी आपण नेमकं काय करायचं तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि दर आठवड्याच्या मंगळवारी, गुरुवारी, रविवारी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचा बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे पुरुषांवरती सुद्धा जबाबदाऱ्यांचं ओझं असतं. आपल्याला असं वाटतं की सगळ्या जबाबदाऱ्यांचं ओझं आपल्यावरतीच आहे, पण हे चूक आहे. पुरुषांना सुद्धा भरपूर जबाबदाऱ्या असतात. हा, आपल्यावरती नात्यांच्या जबाबदाऱ्या जराशा जास्त प्रमाणात असतात, पण तेच पुरुषांवरती सुद्धा इतर जबाबदाऱ्यांचं ओझं असतं. त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये भरपूर बदल होत असतात. त्यांना सुद्धा वेळोवेळी सगळ्या गोष्टींना ऍडजस्ट करावं लागतं, ऍडजस्ट करून स्वतःला त्या साच्यामध्ये बसवून घ्यावं लागतं. मुळातच स्त्री स्वतःला कोणत्याही साच्यामध्ये छान पद्धतीने बसवू शकते, तिच्याकडे ती कला आहे. पण पुरुषाला ते शिकावं लागतं आणि ते शिकण्यासाठी त्याला त्याच्या आयुष्यातल्या स्त्रियांची मदत होते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे कोणी पुरुष आहेत, मग तो नवरा असेल, भाऊ असेल, मित्र असेल, वडील असतील, कोणीही असेल, त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्यांचा ताण कमी करण्यासाठी मदत करायची आहे. त्यांच्यावरती ज्या जास्त जबाबदाऱ्यांचं ओझं असतं ना, त्याच्यामुळे ते आनंदी राहू शकत नाहीत, मोकळेपणा त्यांच्यामध्ये नसतो. आणि त्यांना मोकळं करण्यासाठी, त्यांना हलकं करण्यासाठी आपल्याला त्यांच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या वाटून घ्यायच्या आहेत. त्यांना कोणत्या जबाबदारीचा किती ताण आलेला आहे हे समजावून घेऊन तो ताण आपल्याला शेअर करायचा आहे आणि त्यांना थोडंसं हलकं करायचंय, त्यांना थोडंसं मोटिवेट करायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे खरंच त्यांना कधी कधी वेळ नसतो. बऱ्याचदा असं होतं की बरेचसे प्लॅन्स आपले असतात आणि मग तिथं ते अचानक कॅन्सल केले जातात. पण त्यावेळेला आपण तिथं थोडासा त्यांना वेळ देऊन त्यांना थोडंसं समजून घेणं, त्यांच्या रुटीनला, त्यांच्या स्केड्यूलला समजून घेणं गरजेचं असतं. एखादा प्लॅन कॅन्सल होत असेल तर मग तिथं आपण समजून घेतलं पाहिजे, ना की आपण तुला वेळच नाहीये, तुला कळतच नाही. मग तो भाऊ असू शकतो, मित्र असू शकतो, नवरा असू शकतो किंवा वडील, कोणीही असू शकतं.
त्यांना खरंच कधी कधी वेळ नसतो आणि हे आपल्याला कळतच नाही. बऱ्याचदा काही अशा गोष्टी असतात की ज्या अचानक येतात आणि तिथं त्यांना अवेलेबल राहणं, तिथं त्यांना वेळ देणं गरजेचं असतं. मग अशा वेळेला त्यांना त्यांची वाट बघणारं कोणीतरी हवं असतं. एखादा प्लॅन या महिन्यात झाला असेल, कदाचित तो पुढच्या महिन्यामध्ये जाऊ शकतो, पुढे जाऊ शकतो, किंवा आज जे करायचं होतं ते उद्यामध्ये जाऊ शकतं. कधी कधी हे करणं, कधी कधी त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. त्यांच्या वेळेला महत्व देणं गरजेचं आहे. आजकाल बरेचसे रील्स बघून आपल्याला असं वाटतं की आपण त्यांची प्रिऑरिटी नाहीये. बरेचसे कोट्स आपण वाचतो की वेळ प्रत्येकाकडे आहे, पण मग आपण जर प्रायोरिटी नसेल तर आपल्याला कोणी वेळ देणारच नाही. तर खरंच असं नाहीये. कधी कधी त्यांना आपल्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी म्हणून त्यांना कामाच्या ठिकाणी थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो. त्यामुळं जास्त अशा रील्सना किंवा जास्त अशा कोट्सना इन्फ्लुएन्स न होता आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्यक्षात जो व्यक्ती आहे त्याच्या रुटीनचा अभ्यास करून, त्याचा अभ्यास करून थोडंसं त्याला समजावून घेणं गरजेचं आहे. त्याच्या वेळेला समजून घेणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, मित्रमैत्रिणींची गरज पुरुषांना असते. मग तिथे तुझी मैत्रीणच का, तुझा मित्रच का, किंवा तू मित्रांमध्येच जास्त वेळ देतोस, किंवा तुला मैत्रीणच का आहे, ही तुझी इतकी जवळची मैत्रीण कशी होऊ शकते, असे आपण बरेचसे प्रश्न करतो किंवा आक्षेप घेतो. पण मला असं वाटतं की थोडासा विश्वास ठेवून त्यांना त्यांचा जो मित्रमैत्रिणींसोबतचा वेळ आहे तो द्यावा. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण जरी एका रिलेशनमध्ये असलो, आपण जरी एका नात्यामध्ये असलो, तरी देखील आपल्या सोबत एखाद्या विषयावरती बोलणं त्यांना कम्फर्टेबल होत नाही. मग अशा वेळेला बोलायला कोणाची तरी गरज असते. समजा जर पुरुषाला गाण्याची आवड आहे आणि स्त्रीला स्वयंपाकाची आवड आहे, तर ते दोघं एकमेकांसोबत एकमेकांच्या आवडीबद्दल बोलू शकत नाहीत. आणि मग अशा वेळेला गरज असते ती मित्रमैत्रिणींची, जी त्यांच्यासोबत त्यांच्यासारख्या विषयांवरती गप्पा मारू शकते किंवा शकतो. आणि म्हणून तिथं आपण थोडंसं त्यांना मोकळीक देऊयात, थोडंसं त्यांना समजून घेऊयात की त्यांना सुद्धा गरज आहे, त्यांना सुद्धा थोडंसं ऑफिस आणि थोडंसं घर, मुलं, नाती हे सोडून बाहेर जाऊन मन मोकळं करण्याची गरज आहे. कारण जेव्हा ते बाहेर पडून मन मोकळं करतील, त्यांच्या सारख्या विषयांवर बोलणाऱ्या लोकांसोबत जेव्हा ते चर्चा करतील, त्यावेळेला ते रिकामे होणार आहेत. ताण हलका करण्यासाठी किंवा नवनवीन गोष्टींमध्ये नवनवीन प्रयोग करण्यासाठी आधी त्यांना त्यांच्यामध्ये जे भरलेलं आहे ते मोकळं करायचं आहे किंवा त्यांच्याकडे जे स्किल आहे त्या स्किलबद्दल त्यांना चर्चा करायची आहे. मग ती ज्यांच्यासोबत चर्चा करणं त्यांना कम्फर्टेबल आहे त्यांच्यासोबत ती चर्चा त्यांना आपण करू द्यावी. त्यांना घरापासून थोडासा वेळ मित्रमैत्रिणींसोबत मिळावा याची आपण काळजी घेतलीच पाहिजे. कारण मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवल्यानंतर ते फ्रेश होणार आहेत, त्यांना छान वाटणार आहे आणि त्याचा परिणाम पुन्हा आपल्याच नात्यावरती होणार आहे. नात्यामध्ये आल्यानंतर पुन्हा त्यांना फ्रेश ते येणार आहेत नात्यामध्ये आणि मग एकमेकांसोबत आपण सुद्धा छान वेळ घालवू शकणार आहोत. आणि म्हणूनच त्यांना त्यांचा त्यांचा जो वेळ आहे तो थोडासा त्यांना त्यांच्या मित्रमैत्रिणींसोबत घालवणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे पुरुष त्यांच्या इन्कम बद्दल इन्सिक्युअर असतात. भलेही सगळं छान चालू असतं तरी देखील त्यांना ही भीती असते की अचानक माझी नोकरी गेली तर, किंवा अचानक माझ्या व्यवसायामध्ये चढ उतार झाले तर. त्यामुळे सतत त्यांच्या डोक्यामध्ये आर्थिक नियोजन सुरू असतं. या ज्या सगळ्या लहान सहान गोष्टी असतात ना ज्या आपल्यामध्ये चालू असतात, म्हणजे मुळातच स्त्रीमध्ये भावनांची उगम केंद्र जास्त असतात, पुरुषांमध्ये भावनांची उगम केंद्र कमी असतात, त्यामुळे ते जास्त व्यक्त होत नाहीत. त्यांच्यावरती मुळातच पहिल्यापासूनच जबाबदारींचं ओझं असतं, त्यांना सगळं सांभाळायचं असतं, त्यांना सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची असते, त्यांना सगळ्यांना सगळं द्यायचं असतं, त्यांना सगळ्यांसाठी सगळं करायचं असतं. हा त्यांचा स्वभावच आहे आणि तो उपजत स्वभाव आहे. त्यामुळे त्याला आपण थोडंसं त्या स्वभावाला थोडंसं समजून घेतलं पाहिजे की त्यांना जर सगळ्यांसाठी सगळं करायचं असेल तर मग त्यांना सतत आर्थिक नियोजन करण्याची गरज असते आणि त्यामुळे त्यांना बाकीच्या गोष्टी समजत नाहीत. त्यांना आपण त्या प्रेमाने सांगावे लागतात. त्यांना कुठं काय चालू आहे, आपल्याला कशाची गरज आहे हे त्यांना नाही समजत, त्यांना ते आपल्याला सांगावं लागतं. हा, सांगून सांगून जर आपल्याला रिस्पॉन्स मिळत नसेल तर मग आपण तिथे चिडू शकतो, नक्कीच चिडू शकतो, कारण तो आपला हक्क आहे. पण नाही, तुला कळलं पाहिजे माझ्या मनात काय चाललंय, हे जे आपण म्हणत असतो हे त्यांना खरंच कळत नाही आणि त्यात त्यांची चूक नाहीये. त्यांचा पुरुषांचा मेंदू हा खूप वेगळा बनलाय, स्त्रीचा मेंदू हा खूप वेगळा बनलाय. याच्यावरती एक वेगळा सेपरेट व्हिडिओ होऊ शकतो, किंवा मग why men can't listen and why women can't read maps हे पुस्तक तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की पुरुष कसे आहेत आणि स्त्री कशी आहे, ते एकमेकांपासून किती वेगळे आहेत आणि म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये सतत आर्थिक नियोजन चालू असतं. त्याबद्दलच ते जास्त विचार करू शकतात. 99% वेळा ते त्यांच्या आर्थिक नियोजनाबद्दलच त्यांचे विचार चालू असतात. त्यावेळेला जर आपण मध्येच तिथे जाऊन म्हटलं की माझ्या मनात काय चाललंय सांग बरं, किंवा तुला कळतच नाहीये, तर मग ते चूक आहे. आपल्या मनात काय चाललंय हे आपण बोलून दाखवलं पाहिजे आणि त्यांना त्यांच्या आर्थिक नियोजनामध्ये मदत केली पाहिजे. त्यांना काही सजेशन्स आपण दिले पाहिजेत, जर ते आपल्याकडे मागत असतील तर दिले पाहिजेत, नसतील मागत तरी देखील आपण कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्यांना हे सांगितलं पाहिजे की मी तुझ्या बाजूने आहे, मी तुझ्या सोबत आहे, कितीही वाईट परिस्थिती आली तरी देखील मी त्यामध्ये तुझ्या सोबत आहे, आपण दोघं एकत्र मिळून ह्यामधून बाहेर पडूयात. हा जो आपला सपोर्ट आहे ना, हा त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे. हे जे आपलं वाक्य आहे की काहीही झालं तरी आपण काहीही करून यामधून बाहेर पडूयात, आपण यामधून सर्व्हाइव्ह करू शकतो, त्यामुळे तू ह्या गोष्टींची चिंता करू नकोस, आता जे सगळं चालू आहे ते छानच चालू आहे आणि हे असंच सगळं छान व्यवस्थितच राहणार आहे, फक्त तू टेन्शन घेऊ नकोस, तू आहे तसा छान पद्धतीने काम करत राहा, मन मोकळेपणाने वावरत राहा, हेच माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. माझ्यासाठी पैसा नाही तर माझ्यासाठी माझा माणूस महत्वाचा आहे. हे आपण सतत आपल्या जीवनातल्या पुरुषाला सांगितलं पाहिजे की आपण काहीही झालं तरी त्यांच्या बाजूनी खंबीरपणे उभे आहोत, त्यांच्या सोबत खंबीरपणे उभे आहोत. पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा आपण पुरुषांना धर्मसंकटामध्ये टाकतो, त्यांचं सँडविच होतं. बऱ्याचदा काय होतं की घरी आल्यानंतर आपण तक्रारी करतो. नात्यांमध्ये आपल्याला काही अनुभव येतात आणि त्या अनुभवांबद्दल आपण पुरुषांसमोर सतत तक्रारी करतो की आपण एक उदाहरण घेऊयात की मला तुझ्या आईने असं केलं, मला तुझ्या बहिणीने असं केलं किंवा मला तुझा भाऊ असंच म्हटला. ठीक आहे, एका काळापर्यंत हे ठीक आहे, योग्य आहे, एका लिमिटपर्यंत हे योग्य आहे की आपण आपल्याला आपलं मन हलकं करायचं आहे म्हणून आपण तिथं अपडेट्स देतोय. पण सतत जर आपण त्या अपडेट्सचा मारा त्यांच्यावरती करत असू किंवा माझ्या बाजूने तू बोललं पाहिजेस, माझ्यासाठी तू स्टँड घेतला पाहिजेस अशी जर आपण अपेक्षा करत असू तर ती चुकीची आहे असं मला वाटतंय. कारण ही जी नाती आहेत, आपल्या नवऱ्याच्या आईसोबतचं जे नातं आहे आपलं, ते आपलं आहे. मग तिथं आपण ते सांभाळूयात, आपण आपल्यासाठी स्टँड घेऊयात किंवा आपण आपल्या पद्धतीने ते सांभाळूयात. आपल्यासाठी तिथं आपला नवरा येऊन बोलावा अशी अपेक्षा करणंच मुळात चुकीचं आहे. आपण नवऱ्याला सांगितलं पाहिजे की मी माझी नाती छान पद्धतीने सांभाळते आणि आपण वेगवेगळे प्रयोग करत आपल्या नात्यांसाठी काम केलं पाहिजे. आपल्यासाठी आपण स्टँड कधी कधी घेतला पाहिजे, कधी कधी काही गोष्टी इग्नोर केल्या पाहिजेत. सततच आपल्यासाठी आपला नवरा येऊन बोलेल ही जी अपेक्षा आपण करतो ती खरंच चुकीची आहे. त्यांना थोडंसं या सगळ्यापासून दूर ठेवूयात. त्यांना त्यांच्या आईसोबत, त्यांना त्यांच्या सगळ्या नातेवाईकांसोबत जसं रिलेशन ठेवायचं आहे ते आपण त्यांना ठेवू देऊयात. आणि आपल्याला जे अनुभव येत आहेत त्यावरून आपल्याला इतरांसोबत जे रिलेशन ठेवायचं आहे, जसं नातं ठेवायचं आहे ते तसं आपण ठेवूयात. आणि काही वेळेला आपल्या नवऱ्यासाठी काही नात्यांमध्ये आपल्याला राहावं लागतं आणि आपण आपल्या नवऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे की त्याच्यासाठी एखादं नातं आपण निभावायचं, शांतपणे निभावायचं. जर आपला नवरा आपल्यासाठी इतकं करू शकतोय तर मग त्याच्यासाठी एखादं नातं आपण नाही निभावू शकत का? नाही आपण तिथं समजून घेऊ शकत का? आणि म्हणूनच सतत तिकडून सुद्धा बोललं पाहिजे, माझ्याकडून सुद्धा तू बोललं पाहिजेस असं बायकोला वाटतं आणि आईला सुद्धा असं वाटतं की माझ्या मुलांनी माझ्याकडून बोललं पाहिजे, माझी बाजू घेतली पाहिजे. तर ह्या जाळ्यातून आपण आपल्या नवऱ्याला जरासं बाजूला काढूयात, त्याला थोडासा मोकळा श्वास घेण्यासाठी वेळ देऊयात आणि इथं न अडकता आपण त्याला सांगूयात की मी माझ्या पद्धतीने नात्यांमध्ये वावरते, जर माझं काही चुकत असेल तर मला सांग, पण इथून पुढे मी तुला या गोष्टींचा ताण देणार नाही. कारण याने काय होतं, आपण सतत तक्रारी करत बसतो आणि आपला दोघांचा जो वेळ असतो ना तो कुठेतरी निघून जातो. इतरांसाठी मग आपण आपल्यामध्ये भांडणं करून घेतो किंवा आपला जो छान वेळ आपण जिथं घालवू शकतो, आपण एकमेकांसाठी किंवा एकमेकांसोबत काहीतरी करू शकतो, त्या वेळेला मग आपण ह्या सगळ्या चर्चा घेऊन तिथं बसतो आणि निष्पन्न तर काहीच होत नाही आणि सतत हेच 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 घडत राहते. त्यामुळे याला फुल स्टॉप आपण आपल्याकडून देऊ शकतो आणि तो आपण द्यायला पाहिजे. पुढची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पुरुषांना इमोशनल अटॅचमेंट कशी असते हे शिकवावं लागतं. बऱ्याच जणांना माहिती नसतं की इमोशनल अटॅचमेंट ठेवायची म्हणजे नेमकं काय करायचं. मग अशा वेळेला तक्रार न करता आपल्याला त्यांना सांगावं लागतं की तू असं कर, तू माझ्यासाठी हे कर, तू माझ्या ह्या ह्या वेळी ह्या ह्या भावनांना समजून घे. इमोशनल अटॅचमेंट काय आहे याची जेव्हा आपण त्यांना जाणीव करून देऊ तेव्हा त्यांना समजेल की हे असं आहे, मग ते त्या पद्धतीने प्रयत्न करतील. तू माझ्याशी इमोशनली कनेक्टेडच नाहीयेत असंच जर आपण म्हणत बसलो तर ते कनेक्शन कधी होणारच नाही. ते कनेक्शन कसं ठेवायचं हे त्यांना सांगावं लागतं. आता सांगायची गरज आहे का असं जर तुम्ही विचाराल तर हो, गरज आहे. काही वेळेला काही पुरुषांना त्यांनाच त्यांच्या आयुष्यामध्ये ते मिळालेलं नसतं. लहानपणापासूनच एखादा व्यक्ती असतो, एखादा मुलगा असतो जो जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली किंवा काही परिस्थितीमुळे तो छान वाढवू शकलेला नसतो, त्याच्याशी कोणी इमोशनल अटॅचमेंट ठेवलेली नसते आणि मग त्याला कळणार कसं की इमोशनल अटॅचमेंट काय आहे. त्यामुळे तिथं त्यांना शिकवा, त्यांना सांगा की हे असं असं असतं, असं असं केल्याने आम्हाला छान वाटतं, ह्या ह्या भावना आमच्या समजून घेतल्यामुळे आम्हाला छान वाटतं, किंवा ह्या वेळेला आम्हाला आमच्याशी ह्या विषयांवरती जर तुम्ही बोललात तर आम्हाला छान वाटेल, हे त्यांना शिकवावं लागतं. हे शिकवल्यानंतर नक्कीच ते आपल्याशी इमोशनल अटॅचमेंट ठेवण्यामध्ये यशस्वी होतील, पण आधी त्यांना ती कशी ठेवायची हे आपल्याला दाखवून दिलं पाहिजे. त्यांना ते माहितीच नसेल तर मग ते कधीच आपल्याशी इमोशनली अटॅच होऊ शकत नाहीत. आणि म्हणून तिथं आपण पुढाकार घेऊन, मग मीच का पुढाकार घ्यायचा, आपलं नातं आहे, त्यांनी घेतला काय आपण घेतला काय, त्यात वेगळं असं काहीच नाहीये, मोठं असं काहीच झालेलं नाहीये. पुढाकार घ्यायचा, सांगायचं, बसवायचं समोर, समजवायचं, नक्कीच ते समजू शकतील. पुढची गोष्ट म्हणजे जशी आपल्याला इमोशनल सपोर्टची गरज असते तशीच पुरुषांना सुद्धा इमोशनल सपोर्टची गरज असते. काही वेळेला पुरुषांचा सुद्धा आत्मविश्वास कमी होतो, काही वेळेला पुरुषांना सुद्धा रडू येतं, काही वेळेला त्यांना त्यांच्या भावना कळत नाहीत आणि अशा वेळेला आपण तिथे राहून त्यांना समजावलं पाहिजे. कधी कधी त्यांना कळतच नाही की त्यांची जबाबदारी नेमकी काय आहे आणि त्यावेळेला आपण शांतपणे त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली पाहिजे, त्यांना सुद्धा आधार दिला पाहिजे, त्यांना समजावलं पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांच्या प्रॉब्लेम्सवरती आपण चर्चा केली पाहिजे, त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे. भावनिकदृष्ट्या नेमकं ते कुठं अडकलेत हे त्यांच्याशी बोलून बोलून बोलूनच आपल्याला कळणार आहे आणि त्यामुळे सतत संवाद साधला पाहिजे. त्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे, त्यांना बसवलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे, त्यांचं कुठं चुकतंय हे त्यांना प्रेमाने सांगितलं पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे याचं उत्तर त्यांना दिलं पाहिजे आणि हळूहळू हळू त्यांचा जो गुंता झालेला आहे सगळा तो सोडवला पाहिजे. त्यांना सुद्धा भावनिक दृष्ट्या आधाराची गरज असते आणि तो आधार आपण बनलंच पाहिजे. पुरुषांना सुद्धा स्पेसची गरज असते आणि आपण त्यांना तो बदल अनुभवायला दिला पाहिजे, ती स्पेस दिली पाहिजे. मग त्या वेळामध्ये ते त्यांचा छंद जोपासतील, ते बाहेर पडून काहीतरी करतील, ते काहीतरी सिरीज बघतील, काहीही, तो वेळ फक्त त्यांचा असेल. जशी आपल्याला मी टाइमची गरज आहे तसंच त्यांना सुद्धा स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे. कारण आपण घरी असतो, आपण म्हणतो ना की ह्यांना काय कळणार आहे दिवसभर मी घरामध्ये काय काय करते. अगदी तसंच आपल्यालाही कळणार नाहीये की ते दिवसभर ऑफिसमध्ये किंवा घराबाहेर राहून काय काय करतायत, कोणकोणत्या गोष्टींना, कोणकोणत्या प्रॉब्लेम्सना सामोरे जात आहेत. आणि म्हणूनच जसं आपल्याला आरामाची गरज आहे, जसं आपल्याला मी टाइमची गरज आहे, एक्झॅक्टली तसंच पुरुषांना सुद्धा त्यांच्या मी टाइमची गरज आहे. त्यांना सुद्धा शांत होण्याची, त्यांना सुद्धा सगळं जे काही त्यांच्या आजूबाजूला घडतंय ते समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणूनच त्यांना आपण थोडा वेळ, थोडी स्पेस द्यावी. जर ते घेत नसतील तर आपण ते त्यांना घेण्यासाठी सांगावं की हा वेळ तुमचा आहे आणि आता तुम्ही तुमचं तुमचं काहीतरी करा, तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही शांत एकांतात कुठेतरी जा आणि तुम्हाला जे आवडतंय, मग तुम्हाला तिथं मित्रमैत्रिणींना भेटायचं असेल किंवा तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल किंवा तुम्हाला मूवी बघायचं असेल, तुम्हाला गाणं म्हणायचं असेल, काहीही तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा, पण थोडंसं या वातावरणातून तुम्ही बाहेर जा असं आपण त्यांना सांगितलं पाहिजे. आणि जर ते करत असतील तर ते त्यांना करू दिलं पाहिजे, अडवणूक त्यांची नाही केली पाहिजे. शेवटची आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे खरंच आपण कधी कधी खूप जास्त अपेक्षा त्यांच्याकडून करतो की तू इतका इतका वेळ मला दिलाच पाहिजेस. बऱ्याचदा काय होतं माहितीये, आपण ना कोणाचं तरी काहीतरी बघतो, आपल्या मित्रमैत्रिणींचं स्टोरी असेल किंवा मग स्टेटस असेल, आणि मग आपल्याला असं वाटतं की त्यांच्यासारखं आपण पण करावं. तिचा नवरा जर तिला डेटवर घेऊन जात असेल तर आपल्या नवऱ्याने पण आपल्याला डेटवर घेऊन जावं, किंवा तिच्या नवऱ्याने तिला साडी दिली, तिच्या नवऱ्याने तिचं कौतुक केलं तर आपल्या नवऱ्याने पण ते करावं. पण आपला सुद्धा नवरा आपल्यासाठी काहीतरी करतोय हे आपल्याला माहिती नसतं. त्यांच्याकडे बघून आपला जोडीदार आपल्यासाठी काय करतोय याचा आपण विसर पाडून घेतो. जसं त्यांच्या आयुष्यातला त्यांचा पुरुष आपल्या मैत्रिणींसाठी काहीतरी करतोय, अगदी त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यातला आपला जोडीदार सुद्धा आपल्यासाठी काहीतरी करतोय आणि त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. हा, मग ते साडी आणत नसेल, ड्रेस आणत नसेल, पण दुसरं काहीतरी 100% करत असणार आहे, ते शोधलं पाहिजे आणि त्याबद्दल आदर आपण ठेवला पाहिजे, ना की आपण जे करत नाहीये ते तू करच म्हणून अपेक्षा केली पाहिजे. सगळेच पुरुष सेम नसतात, वेगवेगळे असतात. काही पुरुष असं करू शकतात तर काही पुरुष तसं करू शकतात. मग आपल्यासाठी आपला नवरा काय करतोय, आपल्यासाठी आपला जोडीदार काय करतोय याची जाणीव आपण ठेवली पाहिजे, त्याच्याकडे लक्ष आपण दिलं पाहिजे. आठवड्यातून 4 वेळा मला माझ्या नवऱ्याने गजरा द्यावा अशी जर आपली अपेक्षा असेल तर मग जर नवरा आपला आठवड्यातून 2 वेळा देत असेल तर ठीक आहे ना, तिथं मग 2 वेळा तो नाही देतय, ती 4चा आकडा जो आपला आहे तो आपण 2चा करूच शकतो की आपल्याला गजरा मिळतोच आहे की. ही जी ऍडजस्टमेंट आहे ना ही आपण केली पाहिजे. आपल्याला काय वाटतं की आपण खूप त्यांच्यासाठी करतोय म्हणून त्यांनी पण आपल्यासाठी केलं पाहिजे, असं नाहीये. ते सुद्धा आपल्यासाठी करतायत, फक्त आपण बघत नाहीये, आपण कंपॅरिझन करतोय. त्यामुळे सततचं जे कंपॅरिझन आहे ना, सततची जी तुलना आहे ना, ती तुलना करणं थांबवूयात आणि आपल्यासाठी आपल्या जोडीदाराने काय काय केलेलं आहे ते एकदा शांत बसून आठवूयात. म्हणजे आपल्या लक्षात येईल की खरंच आपल्यासाठी सुद्धा आपला जोडीदार बऱ्याच गोष्टी करत असतो. थोडासा वेळ कमी दिला हरकत नाहीये, आपण आपला वेळ कुठेतरी दुसरीकडे लावूयात ना. जेव्हा आपण काहीतरी एक्स्ट्रा करायला सुरुवात करू ना आपलं रुटीन सोडून, त्यावेळेला तो जो एकटेपणा आपल्याला जाणवतो तो सुद्धा कमी होईल आणि आपली ही जी अपेक्षा असते ना की मला खूप जास्त वेळ हवाय माझ्या जोडीदाराकडून, ती सुद्धा कमी होईल. जेव्हा आपण स्वतः बिझी होऊ ना त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की खरंच वेळ नसतो आणि जो अनुभव त्यावेळेला आपण घेऊ ना की खरंच माझं काम वाढलंय आणि आता मला कळतंय की वेळ खरंच नाहीये आपल्याला जोडीदाराला देण्यासाठी, त्यावेळेला आपल्याला समजेल की खरंच आपला जोडीदार सुद्धा याच फेजमध्ये असतो आणि त्याला सुद्धा खरंच आपल्यासाठी वेळ देता येत नाही. याच्या सगळ्या उगाचच्याच आपल्या अपेक्षा असतात ना, या थोड्याशा आपण कमी करूयात, तुलना आपण कमी करूयात आणि जास्तीत जास्त आपल्या जोडीदाराला किंवा जास्तीत जास्त पुरुषांना समजून घेण्याचा प्रयत्न आपण करूयात. जे काही एका साच्यामध्ये आपण पुरुषाला बसवलंय ना, तो थोडासा साचा बाजूला ठेवूयात आणि सिलेबस सगळा मागचा आपला काढून टाकूयात. जो काही आपल्या डोक्यामध्ये आहे की माझा नवरा असाच असायला पाहिजे किंवा माझ्या भावाने हेच केलं पाहिजे, हे सगळं काढून टाकूयात आणि आता सध्या आपल्या समोर जो पुरुष उभा आहे तो कसा आहे, त्याला कशाची गरज आहे, तो कोणत्या अडचणीत आहे, त्याला कोणत्या सपोर्टची गरज आहे, याचा अभ्यास करून त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप कृतज्ञता. लवकरच अशाच एका नव्या छान विषयासोबत भेटूयात. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.